Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेलगाव देशमुख, तालुका मेहकर इथं मठ संस्थांच्या वतीनं हनुमान जयंतीनिमित्त दिनांक तेवीस एप्रिल ते तीस एप्रिल या कालावधीमध्ये मठ संस्थांच्या प्रांगणामध्ये अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलं असून श्रीमद भागवत कथा वाचन हरिभक्त परायण सुरेश महाराज जाधव लेहिनी यांच्या अमृतवाणीतून वाचन केलं जातं असून श्रीमद भागवत कथा भावार्थ सांगताना सुरेश महाराज जाधव म्हणाले की श्रीमद भागवत कथा श्रवण केल्यानं मनुष्याच्या जीवनाचं सार्थक होतं. अशा पद्धतीनं मनुष्यानं भागवत कथा याचा नेहमी लाभ घ्यावा. या सप्ताहानिमित्त या कालावधीमध्ये काकडा भजन, भागवत कथा, हरिपाठ दररोज रात्री साडेआठ ते साडेदहा या कालावधीमध्ये विविध कीर्तनकारांची कीर्तन सेवा संपन्न होणार असून त्यामध्ये दिनांक तेवीस एप्रिल रोजी हरिभक्त परायण सत्यनारायण महाराज कष्टे यांचं कीर्तन, तर चोवीस एप्रिल रोजी हरिभक्त परायण वैभव महाराज सकारामपूरकर यांचं कीर्तन, पंचवीस एप्रिल रोजी सतीश महाराज येवले यांचं कीर्तन, सव्वीस एप्रिल रोजी हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज पातोड यांचं कीर्तन सेवा संपन्न होणार असून सत्तावीस एप्रिल रोजी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वरी ताई शिंदे यांचं कीर्तन सेवा संपन्न होणार असून अठ्ठावीस एप्रिल रोजी हरिभक्त पारायण विष्णू महाराज गोळे यांचं कीर्तन सेवा, तर एकोणतीस एप्रिल रोजी नारायण महाराज गरुड यांचं कीर्तन सेवा संपन्न होणार असून दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये टाळ मृदुंगाच्या निनादामध्ये शेलगाव नगरीतनं भव्य दिव्य शोभायात्रा निघणार असून दिनांक तीस एप्रिल रोजी हरिभक्त परायण सुरेश महाराज जाधव भागवत कथा वाचक यांचं सकाळी काल्याचं कीर्तन संपन्न होणार असून तीस एप्रिल रोजी दुपारी दोन ते पाच या कालावधीमध्ये महाप्रसादाचं वितरण होणार असल्याचं संस्थेच्या वतीनं प्रसिद्धी पत्रकाद्वारे पदाधिकाऱ्यांनी कळवलं आहे. प्रतिनिधी Gajanan Narwade, Mehkar, Buldhana, N T V news Marathi.